PUNE शहर माळी महासंघ, त्याचबरोबर महात्मा फुले मंडळ, ज्योतिमित्र मंडळ, महात्मा फुले वसतिगृह या सगळ्या संस्थांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज मेट्रोच्या ठिकाणी निदर्शनं करण्यासाठी आलेलो आहे. 2021 साली आम्ही यांच्याशी पत्र व्यवहार केला की हे मंडई नाही, हे महात्मा फुले मंडई असंच नाव असलं पाहिजे आणि मेट्रोचं नाव हे महात्मा फुले मंडई असलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्याशी वारंवार संपर्क केला. आज त्यांच्या प्रत्येक ऑफिसमध्ये जा, त्यांच्या नकाशामध्ये महात्मा फुलेंचं नाव लिहिलेलं आहे, परंतु त्यांनी इथं जाणून बुजून महात्मा फुलेंच्या नावाची त्यांना अलर्जी आहे का नाही आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी आज या मेट्रो स्टेशनला महात्मा फुले मंडई नाव न देता फक्त मंडई मेट्रो स्टेशन दिलेले आहे. या ठिकाणी याचा आम्ही निषेध तर करतोच आहे, परंतु जोपर्यंत महात्मा फुलेंचं नाव या मंडई मेट्रो स्टेशनला लागत नाही तोपर्यंत हा आमचा लढा चालू राहणार आहे. आम्ही या ठिकाणी पुण्याचे खासदार आणि मंत्री मुरलीधर मोहोळांना पत्र दिले, मेट्रोच्या प्रशासनाला पत्र दिलेले आहे. आमचं पत्रव्यवहार पूर्णपणे झालेलं आहे. ते म्हणाले आम्ही आमची कमिटी नेमलेली आहे, त्या कमिटीत ठेवू. कमिटी नेमायचा संबंधच येत नाही. ज्या ठिकाणी तुम्ही संत तुकाराम नगर नाव दिलेलं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही संभाजी महाराजांचं नाव दिलेलं आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मेट्रो स्टेशनला दिलेलं आहे, त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा मंडई हे महात्मा फुले मंडई म्हणूनच ओळखलं जातं. त्या दृष्टिकोनातून महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन हेच नाव दिलं गेलं पाहिजे.